लॉकडाऊनमधील वीज बिल हे माफ झालेच पाहिजे. महाविकास आघाडी महाराष्ट्रातील सरकार जागे व्हा. भारतीय जनता पार्टी इगतपुरीच्या वतीने झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी भाजपाचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब कडभाने यांच्या नेतृत्वाखाली इगतपुरी तहसील कार्यालयावर वीज बिलाची होळी करून आघाडी सरकारविरोधात घोषणाबाजी आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना निवेदन देण्यात आले.
आता मागे वीज बिलामध्ये आम्ही सवलत देऊ, वीज बिल माफ करू अशी घोषणा केली होती माननीय ऊर्जा मंत्र्यांनी, परंतु आता ते ना होऊन पडले आणि त्यांनी वीज बिल तातडीने भरावा असा तगादे चालू केले. आम्ही ज्या ज्या ठिकाणी महावितरण कंपनीचे लोक येतात त्यांना सांगतो वीज बिल सक्ती वसूल करायची नाही, परंतु वरून त्यांनी सक्ती वीज बिल वसूल करायला लावले. अशा या महाविकास आघाडी सरकारचा आम्ही भारतीय जनता पार्टी इगतपुरी तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो.
यावेळी माजी आमदार शिवराम झोले, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब कडभाने, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब डोंगरे, सरचिटणीस कैलास कस्तुरे, संघटन सरचिटणीस तानाजी जाधव, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र कटकाळे, जिल्हा अध्यक्ष खंडेराव झनकर, युवा अध्यक्ष लालचंद पाटील, तालुका उपाध्यक्ष रमेश निसरड, सुनील मुनोत, भाऊसाहेब धोंगडे, ओबीसी तालुका उपाध्यक्ष रवी बागडे, जिल्हा युवा उपाध्यक्ष योगेश चांदवडकर, उल्हास गोईकणे, तालुका चिटणीस अनिल चौधरी, चेतन जोशी, सुरेश संधान, प्रकाश सोनवणे, जगन्नाथ भगत, रमेश परदेशी, जिल्हा कार्यकारिणी महिला सदस्य वैशाली आडके, आशा थोरात, नगरसेविका अर्पणा धात्रक, लीला कटकाळे, पांडुरंग काळे, निखिल हांडोरे, भरत सहाणे, विष्णू मालुंजकर, कैलास भोर, कृष्णा परदेशी आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.